गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सूर्य लईच वर आलाय, 8:30 वाजलेत. सकाळ सकाळ पोरं शाळेत गेली, पोरी शाळेत गेल्यात, आता अण्णा शाळेत गेलेला नाही. इकडं मी मांडलाय चहा, बाकीची सगळी चहा द्यायची राहिली होती ना, मग आता चहा केलाय, धार काढली, मस्तपैकी दूध गाळून ठेवले. आता चहा दूध होत चूल पेटवायची, आता स्वयंपाकाची तयारी करावं लागेल ना. सकाळी सकाळी चहा प्यायल्याशिवाय काम सुचत नाही, काय करायचं. सगळ्यांना चहा लागतो, तसं मला पण लागतो. माझं निम्मं अर्धं काम झालेलं आहे, गुरांचं आवरलेलं आहे. आता मला ना वाटा सारवायचा आहे, शेण ठेवले, वाटा सारून घेते. आता खूप उकणला आहे बाहेरचा वाटा, सारवल्याशिवाय वाईट चांगलं दिसणार नाही दारात. म्हटलं आता सगळं काम ठेवावं आणि वाटा सारवावं आधी, महत्त्वाचं चहा घ्यावं, कारण का धारी झाले, त्यांना खायला टाकले. आज त्यांचं देवपूजा चालली आणि बापूंना सांगितले दूध घालायला, पण बापूंची आंघोळ चालली रानातून मग अशी चालले. बघूया काय म्हणतात बापू पण.
8 वाजता गेली.
कुठं जायचं या?
रायसिंगला.
उद्या हाय जत्रा नाना मामाच्या, आणि बाप्पू आज निघाले तर आजीला यायचंय. आजी म्हणते तू उशिरा जाऊन, बापू म्हणते चला आता होय.
पण इतक्या लवकर काय त्यांना जायचं म्हणल्या दमच नाही निघत ना.
हम्म. अहो तसं नाही, सवड एक तर दारेने व्हायना आणि मग कितीक बसावं आणि कितीक बोलावं असं माझं गणित असतं.
आता काय बोलायचं, जाऊन झोपता.
झोपायचं म्हणजे मग झोपलं मला नाही जमत बघा, उभा राहून मग वाटतं बोलावं, बसून म्हणलं की माझं हे दुःख सारं.
हा, मग कशाला जायचंय तुम्ही, झोपा की.
हा
तुमचं काय
काय चाललंय पदशीर. रात्री दार्या होती, परवा होती, 2 दिवस हाय हळूहळू. रात्री बसला इरोळा जाऊन पंख्यात फुटबॉल वाट बिळात ना, काय ते बसला गोंधळून तिथं आत मोटरी बशी
हा. मेलता का?
मेला, पण ती पाणी कुठं मारती, मोटर बंद पडायची.
काढला का परत ना तुम्ही?
इरुळ्याने झोप होय?
इरोळ्याने 2 तास घालवलं, 1:15 वाजली हो रातच.
हो.
काय सांगू नये तुम्हाला, म्हणजे भिजवायचं बी सोपं नाही.
इरुळ्याने बरं तुम्हाला काय पाठ
बापू होय, इरुळा विषारी असतो का?
इरुळ्याने बरं तुम्हाला
नाही, पाण्यात नाही चावता येत कशालाच.
नाही चावला तरी ते विषारी असतो का?
कसं काय
नाही नाही, इशारी नाही, काय नाही.
इरुळा नाही चांगला विषय, इरुळा चांगला असतो.
हा चांगला असतो.
आणि यांना कसं निघालं होतं, उठलं कीच निघालं होतं.
आता कापड तयारच होती, इकडे कुठलं वय याला मी दूध घालून.
नाही.
किती?
किटली होई.
हा?
किटली कोणा तिथं ठेवली असती. फोन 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 करून सांगितलं असतं किटली आहे तिथं.
बघितलं का?
मग अण्णा हळूहळू गेला असता पुरी शाळेत ना आले.
बघितलं का? हा.
आता ह्यो एक तर काम चुकार बघा, शाळा बुडावतो.
बापू, आमची सकाळची शाळा लागल्यापासून तुम्ही जाताय नाही, त्याच्या आधी मीच जायचो घालाय दूध.
काय? अरे मग कोण घालायचं? तू तुझ्यासाठीच हे करते ती सारा बसते ती.
हो.
हा?
आता सकाळी शाळेत जावं का आज जावं?
हा?
1 तारखेला सकाळची शाळा लागलेली, आज आहे 22 तारीख.
मग किती दिवस आहे अजून?
अख्ख्या 22 दिवसात आज एकच दिवस शाळा बुडावली तर काय?
अरे एक दिवस बी बुडावली नाही पाहिजे. हं? होय बाबा, पाऊस येतोय, असल्या अडचणी असल्या हाय, पण उन्हाळ्यात पावसाळ्यात बी म्हणतो पाऊस येतोय जिम जिम.
कधी पावसाळ्यात कधी बुडावली.
हा,
पुरी गेल्या आणि ह्यो राहिला घरी.
पोरीला शिकायचंय हो. परत आई म्हणणार नोकरीला माझी नोकरीवाल्याला द्यायची आहे.
आज आजे तुला माहिती आहे का?
का हे असलं टुमणं मारणार आहे.
आजे तुला माहिती आहे का आणि किती वेळा शाळेत राहते?
हम्म. किती वेळा?
तुला माहिती आहे की ज्ञानू किती वेळा राहिले तुला माहिती आहे? मी एकटा गेलोय गेले वेळ, पण नाही तेव्हा नाही बोलणार असं.
हा. बर असू दे, चुकलं बाबा.
हा,
ही बापू बोलतेत म्हणून मी म्हणते या बापूचं काय मधीच असतं वांग्यात रिडकू.
काय आता काय म्हणलो?
काय म्हणलो तेव्हा त्याला कशाला म्हणायचं, त्याला की रागाला जातो.
अण्णा होय.
हो.
काय रागाला जायला का माझ्यावर मोठा आहे का काय?
मग
आता हाय माझा बाप आला, ह्या बाप आला ह्याला पोटाला.
रागाचं नाही, रागाचं नाही. जेव्हा मी घरी राहतो ना तेव्हा लगेच सांगत बसता, आणि जेव्हा मी एकटा शाळेत जातो तेव्हा नाही सांगत बसत.
एकटा जातच नाही, पोरी जाते त्या शाळेत.
म्हातारा आला बरं का पोटाला. म्हाताऱ्याचं दोघाचं कवा जमत नव्हतं.
हो, नाही जमत आमचं पहिल्यापासून नव्हतं जमत.
म्हाताऱ्याचं दोघा
म्हाताऱ्याला फसवून जायचो राशीनला सायकल येऊ. 40 किलोमीटर येत ना, 51 बरोबर देवीचं देवाळ.
आणि म्हाताऱ्याला फसावतात ती फसावतात, मग मला बी फसावतात. म्हाताऱ्याचं द्या सोडून.
समद्यालाच फसवतो, मोडा नसून आहे जाताना कुठं म्हणून.
आता फार कपडे घालून निघालं होतं.
हा, ही बदलली कापड म्हणलं इस्त्रीची माहिती म्हणून मी म्हणलं गप बसा.
मग हो
असं द्या कसं असेल तसं.
हो, कसं कसं कसं
काढता पाहून आले तर या कोणच्या गावच्या आहेत काय नाही.
बर थांबा, चमकावतो तुम्हाला.
हा.
चमकावा चमका, हा चमकावा की.
बमे बघ इकडं.
लाईट नव्हती सकाळ धन, वाडूळच झालं.
आली की आता.
भाजीचं राहिलंय बारीक करायचं, भाजी करायची या. माझं चाललंय सारवून, कपडे ही धुतली, गुरांना एकदा खाया टाकलं, चहा केला, चहा दिला.
आता फक्त स्वयंपाकच राहिलाय.
आता भाजी झाली की तो आजीने केली भाजी.
ती चपात्या पाहिजे.
मग आता काय तुझी सर्व रेसिपी चालली काय?
सारवणाची रेसिपी चालली म्हणते.
आता सारवणाची कसली रेसिपी काय खायचंय काय ती?
आजी म्हणती सारवणाची रेसिपी चालली या. आता काय करता?
बघा आमच्या रेशमाचं सारवान, मुंबई की पुणे, मुंबई की पुणे. बघा किती सोपी सोपी आयडिया आहे, बघितलं का किती सोपी आहे?
शहरात कुठं सारवत असेल, गावाकडंच.
पटापटा उरकलं पाहिजे आत्या.
सोपी आयडिया आहे, सोपी.
सोपी आयडिया आहे. सारवून नाही काढलं तर दारात कसं होतंय, झाडा येत नाही, माती उडती सगळी फपुटा.
माती उडते, हे सगळं हे होतं.
आणि काय होतं पाय दारात पण बरं दिसत नाही आपल्याला पण. आपण इथं राहतो म्हणल्यावर स्वच्छ ठेवलं पाहिजे परिसर, घर, अंगण. हा,
अगं घराला घर पण माणूसच असतो.
बरेच जण म्हणतात रेशमा जाय जिथं हात फिरंत तर लक्ष्मी फिरती, बरोबर आहे त्यांचं. होय आत्या.
हम्म.
मग काय, हात फिरण तिकडे लक्ष्मी फिरण, तोंड फिरण तिकडे राक्षस फिरण.
मग काय तर तर झालंय हो का आपले काय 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 रोज एक एक काम करायचं, एका दिवशी तर काय सगळी होत नाही ती. त्याच्यामुळे आता चाललाय स्वयंपाक, मी घेते सारवून आपलं. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बाय. आजीचं बघ काय भाजी केली आहे.